श्रीनगर कॉलनी मातोश्री लॉन्सच्या पाठीमागे पांगारकर रो हाऊस इथं सहा महिन्यापासून नळाला पाणी येत नसल्यानं नागरिकांनी घेतली युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांची भेट. श्रीराम कॉलनीत टँकर सुरू करण्याचं युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांचं पदाधिकाऱ्यांना आदेश. आज दिनांक अकरा मे रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील श्रीनगर कॉलनी मातोश्री लॉन्चच्या पाठीमागे पांगारकर रो हाऊस इथं गेल्या सहा महिन्यापासून नळाला पाणी येत नसल्यानं नागरिकांनी महानगरपालिका जिल्हाधिकारी कार्यालय गाठत निवेदन सादर केलंय. मात्र महानगरपालिकासह प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं नागरिकांनी आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेण्याचा प्रयत्न केलाय. मात्र आमदार अर्जुन खोतकर भेट न झाल्यानं नागरिकांनी थेट युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांची भेट घेतली आहे. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख अमोल ठाकूर, गणेश मोहिते, शुभम टेकाळे आदींची उपस्थिती होती. अभिमन्यू खोतकर यांनी श्रीरंग नगर कॉलनीत टँकर सुरू करण्याचे आदेश पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी मोनिका पडूळ, रेखा खेडकर, रंजिता कांबळे, चंद्रकला झुंजळा यांसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.